मृत्यूचा धोका आहे का? तर ज्यांना अत्यस्थ रुग्ण किंवा ज्यांना मेन नसच्या तोंडाला ब्लॉक असेल त्यांनाच कॅथलॅबमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, अदरवाईज याच्यात कोणताही धोका नाही. आता अँजिओग्राफी कोणत्या रुग्णांमध्ये करायला पाहिजे? त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चालल्यानंतर दम लागत असेल, तुम्ही चालल्यानंतर तुमची छाती भरून येत असेल, किंवा तुम्ही जिना चढल्यावरती तुम्हाला वाटतं की छातीवरती दाब येतोय, धडधड वाढते, तोंडाला कोरड पडते, किंवा तुमचं विशिष्ट अशा ठिकाणी जरी छातीत दुखलं, म्हणजे बऱ्याच वेळा गळा पकडला जाणे किंवा तुमच्या छातीत अडकल्यासारखं वाटणे, दोन्ही खांद्यांमध्ये दुखून येणे किंवा पाठीत दुखणे, अशी जर लक्षणं असतील तर त्याला आम्ही अँजायना असं म्हणतो. अँजायना म्हणजेच हृदयाला रक्तपुरवठा कमी पडणे. अशा वेळेस तुमचा ई सी जी काढलेला नॉर्मल असू शकतो. मग त्याच्यामध्ये आम्ही एकोकार्डिओग्राफी व स्ट्रेस टेस्ट या दोन टेस्ट करतो आणि त्याच्या निर्णयावर की तुम्हाला अँजिओग्राफीची गरज आहे का नाही, म्हणजेच तुम्हाला होणारा त्रास, प्राथमिक दोन तपासण्या आणि त्याच्यातनं आपण अँजिओग्राफीचा सल्ला देतो. त्याच पद्धतीने ज्या रुग्णांना छातीत बसल्या बसल्या दुखतंय, थोडंसंही चाललं किंवा जेवल्यानंतर जर छाती भरून येत असेल किंवा दुखत असेल तर याला आम्ही अनस्टेबल अँजायना किंवा अस्वस्थ आजार असं म्हणतो. त्याच पद्धतीने म्हणजेच तुम्हाला जर हृदयविकाराचा झटका आला असं जेव्हा डॉक्टर सांगतात त्यावेळेस तुम्ही जर मला विचारलं तर अँजिओग्राफी ही पहिल्या तीन ते चोवीस तासात करून घेणं फार गरजेचं ठरतं. कारण की बऱ्याच वेळा तुम्ही जर गावामध्ये असाल तर तिथं तुमचं हृदयविकाराचा झटका आल्यावरती रक्त पातळ करण्याचं इंजेक्शन दिलं जातं आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळा सांगितलं जातं की तीन ते चार दिवस थांबा. पण माझ्या मते पहिल्या तीन ते सहा तासात हे इंजेक्शन मिळाल्यानंतर जिथे कॅथलॅबची सुविधा उपलब्ध आहे अशा ठिकाणी शिफ्ट होऊन आपली अँजिओग्राफी करून घ्या. अशा पद्धतीने अँजिओग्राफी ही निर्धोक अशी तपासणी आहे. त्याच्यातनं जी माहिती मिळते ती शंभर टक्के खात्रीलायक आहे, कारण की बाकीच्या कोणतीही तपासण्यांमधनं नसांमधील ब्लॉकेजेस आजही आपल्याला सांगता येत नाही आणि त्याच्यामध्ये धोके काही नाही. आणि त्याच्यात जर आपल्याला अडथळे आढळले जे सत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त असेल तर तुमची अँजिओप्लास्टी किंवा जर चार ते पाच प्रकारचे ब्लॉकेजेस आले तर बायपासचा सल्ला डॉक्टरांनी दिला तर तज्ज्ञांशी तुम्ही चर्चा करून तुम्ही निर्णय घेऊ शकता की तुम्हाला योग्य काय व अयोग्य काय. धन्यवाद.